काय सांगाल, आज आपण KAIJ येथे आला आहात आणि आपली सूतगिरणी संदर्भात काहीतरी तक्रार होती पोलिसांकडे, काय सांगाल?
लोकनेते गोपीनाथराव मुंडे मागासवर्गीय सूतगिरणी लवरी, तालुका KAIJ या ठिकाणी बोगस बनावट कागदपत्राच्या आधारे बनवलेली आहे. सांगायचे तात्पर्य म्हणजे बीड जिल्ह्यातील काही बीड शहरातील विद्यार्थिनी विद्यार्थी यांचे जात वैधता प्रमाणपत्र कॉलेजमार्फत जात पडताळणी विभागाकडे पाठवण्यात आले आणि त्या प्रमाणपत्राच्या जात पडताळणीच्या अधिकाऱ्याशी संगमत करून कास्ट व्हॅलिडिटीच्या झेरॉक्स कॉप्या घेतल्या आणि लोकनेते गोपीनाथराव मुंडे सूतगिरणीचे सभासद विद्यार्थी आणि विद्यार्थिनी दाखवले. याबाबत आम्ही शासनाकडे पाठपुरावा केला. समाज कल्याण मंत्री तसेच समाज कल्याण मुख्य सचिव तसंच वस्त्र उद्योग सचिव यांच्याकडे तक्रार केल्या, तसेच पोलीस महासंचालकाकडे तक्रार केल्या, मुख्यमंत्री गृहमंत्री यांनासुद्धा निवेदन दिले. त्याची दखल घेऊन सदरील शासनाने हे जे कागदपत्र बोगस बनावट आहे याची चौकशी करण्यात यावी यासाठी KAIJ पोलीस स्टेशनला त्यांनी पत्रव्यवहार केला आणि पत्रव्यवहार करून आमचे जे सगळे काय कागदपत्र होते बोगस बनावटचे तर आम्ही पुराव्यासहित KAIJ पोलीस स्टेशनला दिले. परंतु दीड वर्षापासून आम्ही तक्रारी दिल्या, निवेदनं दिले, परंतु आपले KAIJचे जे D Y S P Kamlesh Meena साहेब तसेच बदलून गेलेले महाजन म्हणून पी आय, तसेच निलंबित झालेले राजेश पाटील व सध्याचे पी आय वैभव पाटील तसेच पोलीस कॉन्स्टेबल चौधरी यांनी सूतगिरणीशी संगनमत करून तक्रारदारावर दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दबाव आणून दबाव तंत्र निर्माण करून समज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सांगायचं तात्पर्य, या प्रकरणात शासनाकडून वस्त्र उद्योगचे सत्तावीस कोटी आणि समाज कल्याणचे चौदा कोटी या सूतगिरणींनी बोगस बनावट कागदपत्राच्या आधारे उचललेले आहेत. सूतगिरणीचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार संगीता ठोंबरे आहेत आणि चेअरमन हे विजय प्रकाश त्यांचेच पती आहेत. यांनी शासनास फसवलेले आहे आणि ह्या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी असे वरून आदेश आले असतानासुद्धा संबंधित अधिकाऱ्यांनी चौकशी केली नाही. याबाबत मी पोलीस अधीक्षक बीड यांना भेटलो, तसेच विशेष पोलीस महासंचालक संभाजीनगर यांनाही भेटलो. त्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत, परंतु चौकशी होईल का नाही ह्याची मला शंका आहे. तरी जर आठ दिवसात चौकशी झाली नाही तर मी या उपविभागीय जे पोलीस अधिकारी आहेत कमलेश मीना यांची शासनाने आत्तापर्यंत दीड वर्षात जे काही गुन्हेगारी घडली तर ह्या प्रकरणात चौकशी करण्यात यावी, सूतगिरणी प्रकरणात चौकशी करण्यात यावी, यासाठी विशेष चौकशी समिती नेमण्यात यावी. तसेच तत्कालीन पोलीस निरीक्षक महाजन यांना बडतर्फ करण्यात यावे. तसेच निलंबित पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांनाही बडतर्फ करण्यात यावे आणि सध्याचे जे वैभव पाटील आहेत की ते ह्या सुतगिरणीच्या चौकशी प्रकरणात अनेक वेळे भेटूनसुद्धा त्यांनी कोणतीच कारवाई केली नाही, त्यांना निलंबित करण्यात यावे आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल चौधरी यांना निलंबित करण्यात यावे. यासाठी मी एकवीस मार्चपासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आमरण उपोषणास बसत आहे.